विरारच्या समय चौहान हत्या प्रकरणात कुख्यात गॅंगस्टर सुभाषसिंग ठाकूर याला अटक. वसई विरारमधील चाळ builder समय चौहान त्याच्या हत्या प्रकरणात मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयाच्या गुन्हे शाखेने कुख्यात गॅंगस्टर सुभाषसिंग ठाकूर याला उत्तरप्रदेशातील फतेहगढ मध्यवर्ती कारागृह अटक केली आहे. त्याला ठाण्याच्या मोक्का कोर्टात हजर केले आहे. विरारमध्ये राहणाऱ्या समय चौहान या चाळ बिल्डरची 26 फेब्रुवारी 2022 रोजी विरारच्या मनवेलपाडा येथे गोळ्या घालून हत्या करण्यात आली होती. या प्रकरणात 13 आरोपींना मोक्का अंतर्गत अटक करण्यात आली होती. कुख्यात अंडरवर्ल्ड डॉन गँगस्टर सुभाषसिंग ठाकूर हा या हत्याकांडातील प्रमुख आरोपी होता. तो जेजे का हत्याकांड प्रकरणात उत्तरप्रदेशात फतेहगढ कारागृहात जन्मठेपेची शिक्षा भोगत होता. मात्र 2019 पासून उपचाराच्या नावाखाली बनारस हिंदू विद्यापीठच्या सर सुंदरलाल रुग्णालयात होता. त्यामुळे त्याला या प्रकरणात अटक करता येत नव्हती. 2024मध्ये सुभाषसिंग ठाकूर याची कारागृहात रवानगी करण्यात आली होती. त्यानंतर सुभाषसिंग ठाकूर याला वसईत आणण्यासाठी पोलिसांनी कायदेशीर प्रक्रिया सुरू केली होती. सोमवारी गुन्हे शाखेचे पथक उत्तरप्रदेशात रवाना झाले आणि कारागृहातून सुभाषसिंग ठाकूर याचा ताबा घेतला. त्याला वसईत आणले गेले आणि त्याला ठाण्याच्या मोक्का कोर्टात हजर केले गेले. पोलीस उपायुक्त गुन्हे शाखेचे संदीप डोईफोडे यांनी दिली आहे. Bureau report, Sindhuprabhat, Virar.